नमस्कार, मी शिरूर तालुका प्रतिनिधी विजय कांबळे. आज आपण आलेलो आहोत सिद्धी एंटरप्राइजेस या ठिकाणी या उद्योजकांना भेटण्यासाठी. तर सिद्धी एंटरप्राइजेस यांचे टायर स्पेअर होलसेल विक्रेते आहेत ते. तर त्या ठिकाणी आपण आज Maharashtrachi Bhumi या चॅनलमधून आपण नवनवीन अपडेट्स व नवनवीन या ठिकाणी उद्योजकांना भेटण्यासाठी येत असतो. तर त्याच दृष्टीने आज आपण या ठिकाणी सिद्धी एंटरप्राइजेस यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. ते सर.
नमस्ते.
आपलं नाव?
दत्तात्रय पंढरनाथ बोत्रे.
या रिद्धी सिद्धी एंटरप्राइजेसमध्ये या ठिकाणी आपल्याला कुठल्या
परत जॉब बीक टामी असे डिक्स, कुट्टी मशीन वगैरे, ऑइल.
यापूर्वी आपल्याला हे सर्व ज्या वस्तू लागायच्या त्या कुठं भेटत होत्या आपल्याला?
या वस्तू आणण्याकरता चौफुला किंवा काष्टी, दौंड, बारामती ठिकाणी जावं लागायचं.
म्हणजे आपल्याला लांब जावं लागायचं.
हा, लांब भरपूर लांब जावं लागायचं. आणि आता वेळेची बचत वगैरे सगळं होते, त्यामुळं शेतीमध्ये वेळ देण्याकरता वेळ मिळतो आहे, वेळ
ते सर.
नमस्कार.
आपलं नाव?
सोनवणे सुरेश शाह.
तर या ठिकाणी आपण सिद्धी एंटरप्राइजेसमध्ये ज्या होलसेल भावामध्ये ज्या वस्तू मिळतात तर त्या घेण्यासाठी आपण कधीपासून येतो?
गेले 2-3 वर्ष झालं मी येतो दुकानामध्ये.
कुठल्या कुठल्या वस्तू या ठिकाणी भेटतात आपल्याला?
शेतीशी निगडीत जे काही गोष्टी आहेत, ट्रॅक्टरच्या अवजारांना जे लागणारे जे नट असते, टापलिंग असन, जॉक असन, ऑइल असन.
नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आपलं नाव?
सायली काळे.
जर या ठिकाणी उद्योजक काळे सर जर या ठिकाणी शॉपमध्ये अवेलेबल नसतील तर येणाऱ्या गिराईकांना आपण कशा प्रकारे सेवा देता किंवा या ठिकाणी कशा प्रकारे त्यांना मदत करता?
पहिल्यांदा तर नवीन नवीन मला काही येतच नव्हतं ह्याच्यातलं, कारण ट्रॅक्टरमधल्या सगळ्या स्पेअर पार्ट वस्तू खूप असतात याच्यामध्ये. नवीन नवीन काहीच गोष्टी कळत नाही. पहिल्या पहिल्यांदा खूप अडचणी आल्या मला यामध्ये, पण त्यांनी मला चांगल्या पद्धतीने यातल्या गोष्टी बऱ्याच काही शिकवल्यात आणि बाहेरचं सुद्धा खूप नॉलेज त्यांनी मला दिलेलं आहे याच्यातलं. त्याच्यामुळे मग आता सगळं जमतं मला, यातलं येतं.
म्हणजे काळे सरांच्या नंतर आपण या ठिकाणी यशस्वीपणे सर्वांना सेवा देता एकदम उत्तम पद्धतीने.
हो, आता सगळं जमतं, त्याच्यामुळे यशस्वीपणे सेवा देऊ शकते मी त्यांच्यामध्ये.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव?
माझे नाव दत्तात्रय त्र्यंबक काळे आहे.
या ठिकाणी आपण सिद्धी एंटरप्राइजेस हा व्यवसाय या ठिकाणी सुरू केला, तर सर्वप्रथम आपल्याला हा व्यवसाय कशामुळे या ठिकाणी नाही का टाकूशी वाटला, म्हणजे किंवा सुरू कशामुळे करूशी वाटला?
घेऊन जाऊन असं
1250.
1250 देऊ का
वडिलांचे छत्र 1998 साली हरपल्यानंतर
कॅश आहे का?
ऑनलाईन?
शिक्षण घेण्याची खूप इच्छा होती, पण ते घेण्यासाठी पुरेसे पैसे नसल्यामुळे की छोटा व्यवसाय चालू करावा ह्या हेतूने मी सुरुवातीला पंक्चरचं दुकान चालू केलं. त्यानंतर वेल्डिंगचं केलं. वेल्डिंगचं करत असताना किराणाचंही दुकान केलं. की बाबा आता दोन पैसे उरतात तर एका जागेवर सगळ्यांनी न थांबता आपण काहीतरी दुसरा व्यवसाय शोधला पाहिजे. ह्या हेतूने मी मांडवगण फराटा या गावामध्ये सिद्धी एंटरप्राइजेस या नावाने व्यवसाय सुरू केला. हा व्यवसाय सुरू करत असताना या व्यवसायाला खूप वेळ द्यायला लागला. वेळ दिल्यामुळं आज व्यवसाय हा आमचा यशस्वी झालेला आहे. या शॉपमध्ये आमच्याकडे चाप कटर, रोटावेटर, त्यानंतर लागणारे ट्रॉलिंगसाठी टायर, कारचे टायर व त्यासाठी लागणारे सर्व प्रकारचे छोटे मोठे स्पेअर पार्ट हे सर्व एकाच दुकानामध्ये अवेलेबल राहतात. त्यामुळे कस्टमरला असे लांब कुठे असे या शॉपमध्ये जेणेकरून जे आजूबाजूच्या गावचे लोक येतात की जर कुठं काही स्पेअर पार्ट नाही मिळाले, वस्तू नाही मिळाले, तर त्यांना फक्त सिद्धी एंटरप्राइजेस हेच नाव आठवतं. का तर या दुकानामध्ये जे कुठं नाही मिळणार ते या दुकानामध्ये अवेलेबल असतं व माफक दरामध्ये. तर जागेपासून सुरुवात होती. जागा, त्यानंतर लागणारे शॉपसाठी भांडवल. त्यावेळेस आमची घरची आर्थिक परिस्थिती खूप नाजूक होती व आमची बहीण सविता हनुमंत खैरे हिने आर्थिक मदत सुरुवातीचे जे 5 लाख रुपये मला शॉपसाठी भेटले ते.
तर सर, पुढच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांच्या किंवा नाही काय उद्योजकांच्या किंवा युवा जे आता तरुण आहे, तर त्यांना पुढच्या भविष्याच्या दृष्टीने आपण काय आश्वासित कराल किंवा काय आपलं नियोजन आहे?
प्रथमतः सर्व युवकांनी व्यवसायाकडे लक्ष देऊन व्यवसाय केला तर हा नोकरीपेक्षा कधीही चांगला असतो. राजदीप ॲग्रोमॉल या नावाने आम्ही एक पुढच्या 5 वर्षामध्ये नवीन व्यवसाय चालू करणार आहोत. तो व्यवसाय साधारण 20,000 स्क्वेअर फुटामध्ये असून त्यामध्ये सर्व काही शेतीसाठी लागणारे सर्व काही एकाच छताखाली मिळेल.
या ठिकाणी जो पुढील भविष्यामध्ये जो प्लॅन किंवा शेतकऱ्यांसाठी ज्या सुविधा राबवणार आहात किंवा स्वीकारणार आहात, ज्या यशस्वीपणे राबवणार आहात, त्यासाठी आपल्याला निश्चितच Maharashtraच्या भूमीच्या वतीने अगदी शुभेच्छा देण्यात आहे. आणि आज आपण खऱ्या अर्थाने काळे एंटरप्राइजेस यांच्याशी बातचीत केली आहे की युवा उद्योजक म्हणून ते खऱ्या अर्थाने पुढे आलेले आहेत. तर तुम्हाला जो Maharashtraच्या भूमीच्या वतीने एक युवा उद्योजक म्हणून पुरस्कार मिळणार आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जो पुरस्कार दिला त्याबद्दल महाराष्ट्र भूमी या चॅनलचे मी सर्वप्रथम आभार मानतो व असाच पुरस्कार नवनवीन उद्योजकांना देण्यात यावे, जेणेकरून उद्योजक हे नवनवीन असे काही उद्योग करू शकाल. प्रेरित होण्यासाठी Maharashtrachi Bhumi हा चॅनल खूप काही चांगलं काम करत आहे. त्याबद्दल महाराष्ट्र भूमी या चॅनलचे मनापासून आभार.